पब्लिकमधून एक व्यक्ती सांगत आले की साहेब, समुद्रामध्ये एका महिलेने उडी मारलेली आहे. तात्काळ सिग्नलवरून आम्ही तिथं गेलो. पण ती बाईचे फक्त दोन हात वर दिसत होते आणि बाई तडफडत होती. आसपास पब्लिक होतं, सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल होते, सर्वजण व्हिडिओ करत होते. आतमध्ये उतरायची डेअरिंग कोणाचीच होत नव्हती, माझी पण स्वतः होत नव्हती. माणसाने एकामेकापासून विचार व्यक्त न केल्यामुळे ह्या गोष्टी घडतात. तर बाबा आपल्याला जे प्रॉब्लेम आहेत ते प्रत्येक माणसाने शेअर केलं पाहिजे. तर असं केलं तर अशा गोष्टी घडणार नाही.
तारीख 12 मे 2025. ठिकाण मुंबईतील मरीन ड्राईव्ह परिसर. वेळ रात्री 7:30 वाजताची. समुद्राला तसं उधाण आलं होतं. अशातच एका महिलेनं या उधाणलेल्या समुद्रात उडी घेतली. बातमी marine drive BD Somani junction येथे कर्तव्य बजावणाऱ्या वाहतूक पोलीस भिकाजी गोसावी यांना कळते आणि ते कसलाही विचार न करता त्या महिलेला वाचवण्यासाठी रात्रीच्या अंधारात उधाणलेल्या समुद्रात थेट सूर मारतात. अथक प्रयत्नांती गोसावी यांना महिलेला यशस्वीरित्या बाहेर काढण्यात यश मिळतं.
माझं नाव भिकाजी सुरेश गोसावी. मी सध्या मरीन ड्राईव्ह वाहतूकमध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून काम करतो आहे. त्या दिवशी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी माझं बीडी सोमानी जंक्शनला, या जंक्शनला माझं कर्तव्य चालू होतं. संध्याकाळी 7:30 7:45च्या सुमारास गाड्या जास्त प्रमाणात होत्या, पब्लिक पण जास्त प्रमाणात होतं. सिग्नलवर कर्तव्य करत असताना पब्लिकमधून एक व्यक्ती सांगत आले की साहेब, समुद्रामध्ये एका महिलेने उडी मारलेली आहे. तात्काळ सिग्नलवरून आम्ही तिथं गेलो, शहानिशा केली आणि लगेच कंट्रोलला कॉल केला सिग्नलवरून आणि माहिती दिली की बाबा अशी अशी महिलेने उडी मारलेली आहे आतमध्ये, तात्काळ मदत पोलीस स्टेशनची पाठवा, मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनची. कंट्रोलनं लगेच मेन कंट्रोलला कॉल केला, मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला माहिती दिली, मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनची 1 नंबरवर 5 नंबरला कॉल दिला. पोलीस स्टेशनची गाडी येईपर्यंत आम्ही इकडे तिकडे जरा चौकशी केली आणि खाली उतरलो स्वतः. खाली उतरून बघितलं की बाबा पोलीस स्टेशनची मदत येईपर्यंत ती बाईचे फक्त दोन हात वर दिसत होते आणि बाई तडफडत होती. तर तिला पोलीस स्टेशनची मदत येईपर्यंत बाबा आपण पण एक पोलीस आहे म्हणून वाचवू शकतो, आपल्याला पण पोहता येतं, या दृष्टिकोनातून जाण्याचा प्रयत्न केला. पण एकटा होतो, बरोबर अनेक BMCवाला आला, रेस्क्यूवाला मित्र, आम्ही दोघंजण रस्सी घेऊन आतमध्ये गेलो, त्या मुलगीला बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर तिचे CPR केलं, मी स्वतः CPR केलं. साधारणतः 4 ते 4.5 लिटर पाणी पोटातून बाहेर काढलं.
सदर महिलेने त्या उलटी पण 2 वेळा केली. उलटी केल्यानंतर ती महिला जिवंत होती. त्यावेळी पोट वगैरे हालत होतं, हात वगैरे हालत होते. वरती त्या आम्ही फुटपाथवर तिला झोपवली, हात वगैरे चोळून गरम करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत पोलीस स्टेशनची गाडी आली आमची, 1 नंबर 5 नंबर 2 गाड्या आल्या. पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये आम्ही तिला बसवली, उचलून नेऊन टाकली पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये तिला आतमध्ये. पोलीस स्टेशनच्या गाडीमध्ये टाकल्यानंतर पोलीस स्टेशनचे आमचे जे कर्मचारी आहेत ते हॉस्पिटलला घेऊन गेले आणि पुढील उपचार चालू केला. त्यावेळी पब्लिक साधारणतः 700-800 ते 1000च्या आसपास पब्लिक होतं. सगळ्यांच्या हातामध्ये मोबाईल होते, सर्वजण व्हिडिओ करत होते. आतमध्ये उतरायची डेअरिंग कोणाचीच होत नव्हती, माझी पण स्वतः होत नव्हती. पण ती तडफड बघून ते क्षण राहत नव्हता की बाबा आपण काहीतरी करू शकतोय. एक चांगला विचार मनात ठेवून खाली उतरण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळानं दोघं तिघं जण आलीत मध्ये, तिला डेअरिंग वाढली. डेअरिंग वाढल्यानंतर आतमध्ये रशीच्या साहाय्यानं जाऊन त्या मुलगीला काढण्याचा प्रयत्न केला. यशस्वीरित्या ती मुलगी बाहेर आली, तिला आम्ही घेऊन आलो. बाहेर आल्यानंतर त्या आतमध्ये समुद्राच्या दगडावरती तिला CPR दिला, लगच्या लगेच पाणी काढलं तोंडातून आणि वरती घेऊन आलो. सर्व्हिस माझी 10 वर्ष कंप्लीट झाली, 11 वर्ष चालू आहे. याच्या आधी पण मी ग्रामीणमध्ये राहायला असल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात गाव आहे सडोली खालसामध्ये, तिथं पण ग्रामीणमध्ये गाव असल्यामुळे नदी वगैरे आहे, तलाव वगैरे आहेत. पावसामध्ये असे प्रसंग बरेच उद्भवतात ग्रामीणमध्ये, त्यामुळे पण असा समुद्रासारखा प्रसंग कधी आयुष्यात उद्भवला नाही, पहिल्यांदाच उद्भवला आहे. नदीमध्ये तलावामध्ये पोहायची प्रॅक्टिस आहे पण समुद्रामध्ये कधी नाही, त्यामुळं डेअरिंग होत नव्हतं. तरी पण बाबा काहीतरी करू शकतो हा दृष्टिकोन ठेवून डेअरिंग केलं. कसं आहे, प्रत्येक माणसानं आता इथं मरीन ड्राईव्ह चौपाटी म्हणजे फिरण्याचा चांगला एक स्पॉट आहे. ह्या इथं फिरण्यासाठी आल्यानंतर चांगला अनुभव घ्यायला पाहिजे. जर या स्पॉटवर आत्महत्या करण्याचा कुठल्या महिलेने किंवा पुरुषाने जर प्रयत्न केला तर त्यामुळं या चौपाटीवर एक वेगळा प्रकार उद्भवास मिळतो, माणसाच्या मनात भीती येते. त्यामुळं माणसाने जीवन जे आपल्याला दिलेलं आहे ते चांगल्या प्रकारे जगणं महत्त्वाचं आहे. आत्महत्या करून किंवा समुद्रामध्ये उड्या मारून हे प्रसंग सुटणार नाही आहेत. प्रत्येक माणसाला काहीतरी कारणं असतात, नैराश्य येत असतं. नैराश्य आले म्हणून आत्महत्या करणे हे चुकीचं आहे. मला पण त्या गोष्टीत दुःख वाटलं, कारण की एक मुलगी तरुण होती, ती तिनं समुद्रामध्ये उडी मारली, उडी मारल्यानंतर ती तडफडत होती. पण ह्याच्या आधी जर बाबा चांगल्या सज्ञ तुज्ञ माणसांचा जर सल्ला घेतला असता कदाचित ती गोष्ट घडली नसती. माणसाने एकामेकापासून विचार व्यक्त न केल्यामुळे ह्या गोष्टी घडतात. तर बाबा आपल्याला जे प्रॉब्लेम आहेत ते प्रत्येक माणसाने शेअर केलं पाहिजे. तर असं केलं तर अशा गोष्टी घडणार नाही.